दोन राज्यांचा निकाल आहे, हरियाणा आणि जम्मू काश्मीर, काय अपेक्षित करता तुम्ही?
हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये जे काही निकाल येतील आम्हाला मजबूती देणारेच निकाल असतील. मागच्या वेळेपेक्षा आम्हाला जास्तच यश मिळालेलं असेल, कारण आम्ही त्या ठिकाणी आमच्या मोदींच्या सरकारने, माननीय प्रधानमंत्री मोदीजी असतील, माननीय अमितभाई असतील, आमचं सरकार आहे, मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, त्या ठिकाणी सेक्युरिटी, जनतेच्या जीवाचं रक्षण, जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करण्याचं काम केंद्र सरकारने केलं. 370 सारखं कलम हटलं, जनतेला संविधानाप्रमाणे आरक्षण मिळालं. त्यामुळे मला असं वाटतं की अनेक वर्षानंतर जी आमची त्या ठिकाणी पक्ष मजबूत करण्याची भूमिका होती, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आम्हाला अनेक वर्ष जे यश मिळालं नाही ते यश यावेळी मिळेल.
जागा वाटपाचा निर्णय कधीपर्यंत होईल असं वाटतंय?
महायुतीचा
किती टक्के झालं, जाहीर कधी होईल?
नाही, जागा वाटपाचं मी मागेही सांगितलं की आम्ही हा विचार करतो आहे, जिंकण्याकरता लढणार आहोत. त्यामुळे लवकरच आता दसरा जवळ आहे, तो झाला की लवकरच निकाल येतील, म्हणजे जागा वाटपाचे प्रश्न आपल्याला दिसतील.
संजय शिरसाट काल म्हणाले 2019मध्ये भाजपचा आधीच राष्ट्रवादीसोबत जाण्याचा डिसाइडेड होता आणि उद्धव ठाकरे यांना 2.5 वर्षांचा प्रॉमिस करूनही भाजपने पाळला नाही असं एका ठिकाणी ते बोलले.
तर एकनाथ शिंदेजींना याचं उत्तर देतील, मी त्याचं उत्तर देणं मला बंधनकारक नाही, एकनाथ शिंदे स्पष्टीकरण देतील.
शिंदे साहेबांना 90 जागा मागितल्या, अमित शहांसोबत काल बैठक झाली.
नाही, मी वारंवार सांगतो आहे, तो अधिकार केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आमचे केंद्रीय नेतृत्वाचा आहे. आम्ही आमच्या स्तरावर देवेंद्रजी, मी, माननीय एकनाथजी, अजित पवार हे बसून सहमती करण्याचा निर्णय करतो आहे. समजा एखाद दोन जागेचा प्रश्न राहिला तर आम्ही वर आमचे केंद्रीय नेते त्या ठिकाणी इंटरव्हेन्शन करतील.
Thank you sir. Thank you.